बातमी आहे पालघरमधून. अवघ्या 4 वर्षीय चिमुकलीवर हर्नियाची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. भिवंडी येथे बिगारी म्हणून काम करणाऱ्या मुस्कान आशकली हाशमी यांची 4 वर्षीय मुलगी फलक आशकली हाशमी हिच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. विक्रमगड या दुर्गम भागातील पालघरचे भूमिपुत्र जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या सहयोगाने ही शस्त्रक्रिया पार पडली. श्री भगवान महादेव सांबरे या रुग्णालयामध्ये विक्रमगड येथे ही शस्त्रक्रिया करण्यात आली. भिवंडीतील IGM Indira या रुग्णालयामध्ये या चिमुकलीवर उपचार सुरू असताना तिचं वय कमी असल्याचं कारण देत त्या रुग्णालयाने शस्त्रक्रिया नाकारली होती. मात्र विक्रमगडच्या भगवान महादेव सांबरे या रुग्णालयामध्ये तिच्यावर विनामूल्य यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. पालघर ठाणे जिल्ह्यातील आरोग्य विभागाचा नेहमीच बोजवारा उडालेला पाहायला मिळत असतानाच जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संघटनेचं हे रुग्णालय रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. अवघ्या 4 वर्षीय चिमुकलीवर हर्नियाची यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. भिवंडी येथे बिगारी म्हणून काम करणाऱ्या मुस्कान आशकली हाशमी याची 4 वर्षीय मुलगी फलक आशकली हाशमी हिच्यावरती शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. विक्रमगड या दुर्गम भागातील पालघरचे भूमिपुत्र जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेश सांबरे यांच्या सहयोगाने ही शस्त्रक्रिया पार पडली. श्री भगवान महादेव सांबरे या रुग्णालयामध्ये विक्रमगड येथे ही शस्त्रक्रिया करण्यात आली. भिवंडीतील IGM Indira या रुग्णालयामध्ये या चिमुकलीवर उपचार सुरू असताना तिचं वय कमी असल्याचं कारण देत त्या रुग्णालयाने शस्त्रक्रिया नाकारली होती. मात्र विक्रमगडच्या भगवान महादेव सांबरे या रुग्णालयामध्ये तिच्यावरती विनामूल्य यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. पालघर ठाणे जिल्ह्यातील आरोग्य विभागाचा नेहमीच बोजवारा उडालेला पाहायला मिळत असतानाच जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संघटनेचं हे रुग्णालय रुग्णांसाठी वरदान ठरतंय.
रुग्ण जिथे आपले कुटुंब आहे ते कुटुंब समजून अगदी अधिकाराने येत आहेत आणि अधिकाराने ते बरे होऊन जातात. आपल्याकडचे किती लोकप्रतिनिधी, उद्या भिवंडीला इंदिरा गांधी रुग्णालय, तिथल्या लोकप्रतिनिधींनी सांगायचं का मी 5 वेळा 10 वर्षामध्ये तिथे मतदार हॉस्पिटलला गेलो आहे सर. लोकांची त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. एकदा निवडून आला का मी आणि माझा पैसा कसा कमावता येईल हे लोकप्रतिनिधी काम करत असतात. जी महत्त्वाची सेवा आहे आरोग्य आणि शिक्षण याकडे पूर्णतः दुर्लक्षित केलं जातं आणि तेच आपल्याला थांबवायचे आहे. राजकारणाचा जो व्यवसाय झालेला आहे तो थांबवून राजकारण हे 100% समाजकारण झालं पाहिजे, त्या उद्देशाने जिजाऊ काम करते.
सर्जन डॉक्टरांनी असं सांगितलं की तिला एक पेडियाट्रिक फिटनेस लागेल आणि ॲनेस्थेटिक फिटनेस लागेल, त्याचं ऑपरेशन आपल्या हॉस्पिटलला होऊ शकतं. ज्या गोष्टी ठाणे, कल्याण, भिवंडी, मुंबईसारख्या ठिकाणी 4 वर्षाच्या मुलीला एक ॲनेस्थेशिया देण्यासाठी फक्त त्यांना 3 ते 4 महिने फिरवलं, ती गोष्ट आपल्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्याकडून एकही पैसा न घेता ती जास्तीत जास्त दुसऱ्या राऊंडमध्ये आपण तिची सर्जरी लाईन अप करून तिचं काल दिनांक 5 तारखेला तिचं मंगळवारी ऑपरेशन झालेलं आहे. ऑपरेशन सक्सेसफुली झालं.
मेरी बच्ची का हर्निया का ऑपरेशन था. मुझे IGM Indira Gandhi से बोले कि यहाँ पर हो जाएगा, आप राशन कार्ड बना कर लाओ.
जब मैं राशन कार्ड वहाँ बनाने गए, बनाई, 3 दिन में मेरे जिजाऊ संस्था वाले राशन कार्ड बनाकर दिए। फिर मैं राशन कार्ड लेकर वहाँ गई तो बोले कि यहाँ पर नहीं होगा बच्ची का ऑपरेशन, बहुत छोटी बच्ची है। तो फिर मुझे जिजाऊ संस्था वाले यहाँ लेकर आए और मेरी बच्ची का ऑपरेशन अच्छे से हो गया, सब चीज़ अच्छे से हो गए। मैं नीलेश कांबले सर का बहुत शुक्रिया अदा करती हूँ।